श्री स्वामी समर्थ. नरक चतुर्दशी व दिवाळीच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तरी आज सकाळी नरक चतुर्दशीचा अभ्यंग पूजा नंतर आपली दिवाळीची पूजा झाल्यानंतर आज आपण आपल्या कृष्ण भगवानांची सेवा करणार आहोत. भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीला आज आपण हार, फुले, अक्षता वाहणार आहोत आणि भगवान श्रीकृष्णांच्या ज्या काही लीला भागवत ग्रंथात दिलेल्या आहेत त्या आज वाचन करायच्या आहेत. आणि आज नरक चतुर्दशीच्या पावन योगावरती अकाल मृत्यू किंवा अपघाती मृत्यू याच्यापासून सुटका करायची असेल तर खास एक सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही यमाष्टकाचा आज पाठ केला पाहिजे. ह्या स्तोत्रामध्ये प्रभू धर्मराजाचे आठ नावाचे वर्णन केलेले आहे आणि जी व्यक्ती सतत ह्या यमाष्टकाचा पाठ करते त्यास धर्मराज आपल्या यमपासाच्या बंधनातून मुक्त करत असतात. आणि स्वाभाविक मृत्यू तर निश्चित होतोच, पण तसेच आपले अकाली मृत्यू, अपघाती असे काही कर्म असतील तर ते टाळले जाऊ शकतात. देवी सावित्रीने सुद्धा ह्याच स्तुतीने आपल्या पतीच्या प्राणाची रक्षा केली होती आणि श्रीमद देवी भागवत त्याच्या नवव्या स्कंधात ह्या स्तोत्राची मोठी महिमा सांगितलेली आहे. तरी दररोज तुम्हाला शक्य नसले तरी आज नरक चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही आवर्जून हे स्तोत्र एक वेळा वाचावे. ते आपणास मी वाचून दाखवते, त्याची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तरी आज हे स्तोत्र तुम्ही आवर्जून वाचावे, जेणेकरून तुम्हाला दीर्घायू प्राप्त होईल, तुमच्या सद घरातील सदस्यांना दीर्घायू प्राप्त होईल आणि कृ भगवान कृष्णांच्या ज्या काही भागवत ग्रंथातल्या लीला आहेत त्यांचंसुद्धा आज तुम्ही पठण वाचन करू शकता. तरी दिवाळीच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उद्या लक्ष्मीपूजनाचा एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. लक्ष्मी पोटली आपण कशी करायची, वर्षभर संपत्ती आपल्याकडे कशी टिकून राहील याचासुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. तरी दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.